नमस्कार, Matoshree dairy farm आपलं स्वागत आहे. ही जी वैरण टाकायची जी दावण आहे, ह्याला गव्हाण म्हणा किंवा दावण म्हणा, ह्याला तुम्ही दूध उत्पादक मित्रांनो कमीत कमी दोन ते चार दिवसातनं एकदा ह्याला स्वच्छ करत जावा. ह्याचा फायदा काय आहे तुम्हाला सांगतो. स्वच्छ केल्यानंतर जो जनावरांना खाऊन जे थोडाफारसा जर ह्या चारा राहिलेला असतो त्या चाऱ्याला बुरशी लागणार. जर तुम्ही कंटिन्यू जर मुरघास किंवा वला चारा वापरत असाल, वाळला चारा वापरत असाल तर ही अडचण येत नाही. पण जर कंटिन्यू मुरघास तुमचा दोन टाईम मुरघास असेल किंवा वला चारा असेल तर ह्या थोडाफारसा जो चारा खाली शिल्लक राहतो त्या चाऱ्याला बुरशी लागते आणि ते बुरशी लागण्यामुळे काय होतं, त्याचा बॅक्टेरिया तयार होतो. आणि तो बॅक्टेरिया तयार झाल्यामुळे ती जनावरांनी जर खाऊन त्यांच्या पोटात गेलं तर त्यांच्या पचनाच्या क्रियाला थोडी प्रक्रियेला अडचण येते, त्यांचं शेण व्यवस्थित पडत नाही, जनावर व्यवस्थित वैरण खात नाही. आणि त्यात पुढं जाऊन त्याची मोठी अडचण अशी आहे की तो जो बॅक्टेरिया जो आहे तो बॅक्टेरिया जनावरांना बुरशी लागलेला जो खाल्लेला शरीरात त्या जनावरांच्या पोटात गेल्यानंतर त्यांना दगडी किंवा मस्टडीसारखा आजार होण्याची सुद्धा दाट शक्यता असते. त्यामुळं गव्हाण ही जी आहे ह्याला तुम्ही दोन चार दिवसातनं लय राहिलं तुम्ही आठवड्यातनं एकदा तर पण ह्याला साफसफाई करून घेत जावा, झाडून घेत जावा, थोडं पाणी मारत जावा. स्वच्छता राखल्याने जनावरांचं शरीर आरोग्य हे चांगलं राहतं. धन्यवाद. असाच नवीन नवीन व्हिडिओला पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा.